नेहमीच दादांकडे यायचं म्हणजे खूप छान वाटतं, कारण खूप छान छान कार्यक्रम दादा करत असतात आणि हे शंभराव्या नाट्य संमेलनातलं एक नाट्य संमेलन असल्यामुळे आणि तेही शंभरावं, खूप छान वाटतंय. आणि इथे आता या सगळ्या बच्चे कंपनीना बघून तर खूपच छान, सगळ्या छान दिसताय तुम्ही, गळ्यातलं आणि सगळं एकसारखं घातलेलं आहे, खूप छान मस्त. आणि खूप छान काम संदीप चाललेलं आहे की लहान मुलांना प्रोत्साहन देण्याचं. आणि सध्या बालरंगभूमी आमची खूप जोरात आहे, त्याच्यामुळे बाल कलाकार आता दिवसेदिवस खूपच बाल कलाकार येणार आहेत, आणखीन खूप छान छान रंगभूमीला कलाकार मिळणार आहेत, याचा आनंद एक शंभराव्या नाट्य संमेलनाच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी होत आहेत, याचा आनंद खूप आहे. आणि ह्या शंभराव्या संमेलनाचं आम्हाला भाग्य मिळालंय. दादा आहेत कार्यकारिणीवर, मी आहे, आमचे प्रशांत दामले अध्यक्ष आहेत आणि त्या याच्यात शंभरावं संमेलन होतंय, याचा आनंद खूप आहे आम्हा सगळ्यांना. खूप छान छान उपक्रम करायचे आहेत आणि त्या सगळ्यासाठी तुमची साथ हवी आहे. दादांची तर नेहमीच असते आणि ऐरोलीत तर दादा नेहमीच वेगवेगळे कार्यक्रम करत असतात, छान छान कार्यक्रम करत असतात. दादा असंच छान ऐरोलीतनं कलाकार आम्हाला मिळणार आहेत मराठी रंगभूमीला. खूप छान कलाकार आणखीन ऐरोलीत आहेत असं आता मला एकूण तुम्हा सगळ्याकडे बघितल्यावर वाटायला लागले, किती गोड आहेत सगळ्या. आणि खूप छान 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 कार्यक्रम आज बघूया आपण, उद्या पण बघूया आणि मस्त मजा करूया. छान बाहेर पाऊस आहे, दादानी भजीची आणि ऑर्डर दिलेली असेल.
डी ए व्ही पनवेलची शाळा आणि त्यांचे सर्व विद्यार्थी इथं आल्यावर पाहिल्यानंतर त्यांचा शेवटचा अंक मला बघता आला थोडा पुसटसा.
पण उल्हास सरांनी सांगितलं तसं की चार मजल दर मजल करत त्या सर्व गोष्टी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. आता ताईंनी सांगितलं तसं आमचं बालरंगभूमी आताच आपल्या सामंताई येऊन गेल्या, निलिमा शिर्के सामंत येऊन गेल्या, त्या अध्यक्ष आहेत आमच्या बालरंगभूमीच्या. आणि बाल महोत्सव लवकरच असेल. मी रवीला आता तेच सांगत होतो की आता तुम्ही सर तुम्ही सुद्धा आम्हाला म्हणजे यांची नावं घे रवी, आपण रेडेकर सरांचं पण नाव घे, असे हा की असे सर्व लोक जे ऍक्टिव्ह आहेत आमच्यामध्ये पण काही स्कूल ज्या जेवढ्या स्कूल आहेत त्या स्कूलमधनं एक नवीन असं बालरंगभूमीच्या ह्याच्या माध्यमातून एक नाट्यस्पर्धा घ्यायचं, त्याच्यामध्ये तुमच्यासारखी लोक इन इन्व्हॉल्व व्हा आणि इन्व्हॉल्व होऊन आपण एक बाल महोत्सव भरवून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त शाळेचे कॉम्पिटिशन ठेवून त्याच्यात जास्तीत जास्त हे करूया आपण. आणि आपल्या त्यावेळेस आपण आता मी डिक्लेअरच करतो आपल्या नवी मुंबई आपल्या नाट्य परिषद नवी मुंबई नाट्य परिषदेच्या वतीने पहिली जी शाळा येईल त्याला एक लाख रुपये, सेकंड येईल त्याला पन्नास हजार, थर्ड येईल थर्ड येईल त्याला पंचवीस हजार आणि उत्तेजनार्थ जे असतील पंधरा, दहा, पाच असे आपण असे प्राईज आपण ठेवू. आणि खरोखरच मी आल्या आल्या तेव्हा बघितलं विठ्ठलाचा एक रोल करणारा विद्यार्थी, नंतर आता हा विद्यार्थी मला सांगण्यात आलं, रवी सांगत होता ऍक्टिव्ह ऍक्टिव्ह मुलगा
शाहिस्ते म्हणून शॉर्ट फिल्म केली.
शॉर्ट फिल्ममध्ये त्यांनी केलंय. तर याच्यामधूनच तयार झाले की आपली मुलं एक बाल कलाकारांवरती एक आपण पिक्चरच शूट करू आपण. आणि याच्यातले जे जेवढे जेवढे जेवढी मुलं याच्यामधून निघतील सर, आपली जेवढी मुलं त्या बाल महोत्सवाने बाल बालरंगभूमीच्या कॉम्पिटिशनमध्ये तयार होतील, त्याच्यातून तयार झालेली मुलं त्यातलेच कलाकार घेऊन एक मुलांवरती एखादी स्क्रिप्ट चांगली कुठली तरी घेऊन आपण एक त्याचा पिक्चर तयार करू. नफा तोटा हा नंतरचा विषय नाही, नफा तोट्याच्या विषयावर जायचं नाही मला. एक आवड म्हणून आपण तो पिक्चर शूट करून आपण एक चांगला एक एक तासाभराचा पिक्चर त्याचा पूर्णपणे त्या त्या ठिकाणी आपण एक सादरीकरण म्हणजे चित्रपटगृहामध्ये लागेल नाही तर चांगल्या कुठल्या तरी चॅनलला देऊन ते करायचं. म्हणजे तुम्हाला मी तेव्हा बोललो की ऑडिटोरियम, आमचं एक ऑडिटोरियम आता बनतंय, ते वेगळ्या पद्धतीचं ऑडिटोरियम आहे, त्याच्यावरती स्क्रीन सुद्धा आहे, म्हणजे याच्यापेक्षा मोठा स्क्रीन आहे त्या ऑडिटोरियममध्ये. म्हणजे थिएटर पण आणि पिक्चर पण असे दोन्ही आमच्या नवीन मल्टीपर्पज आम्ही नवीन शाळेमध्ये आम्ही केलेलं आहे. आणि त्यासाठी फक्त आता काय असतं की आम्हाला नसतो वेळ, काय काही हिला शूटिंग असेल तर रवी तू थोडा मनावर घे ह्या गोष्टी. आणि प्रशांतला सांगतो, प्रशांत कुठे गेला? प्रशांत ये. हा प्रशांत लहानपणापासून ये इकडे वर ये.
हे लहानपणापासून नाटकं करतोय, स्वतःच्या जीवावर करतोय तो. अशा आता बाल बालरंगभूमीची जबाबदारी आता आणि अशा यंग पोरांना, प्रशांत असेल आपला, शनी आहे, अशी आवटी आहे, असे सर्व मुलांवरती ते जबाबदारी टाकायचा माझा विचार आहे आणि ते सर्व आता टाकणार आहेत. सर, तुम्ही लोकांनी खरोखरच आपली मुलं दडलेली आहेत, असं ह्या का मुलांना मधला आपण उत्साह असं प्लॅटफॉर्मवर आणत नाही, या मुलांचा उत्साह आपण खरोखरच असं प्लॅटफॉर्मवर आणायला पाहिजे. आजकाल लोकांना टी व्ही हे आता आम्ही ठरवलेलं होतं, मी तर ठरवलं होतं की दर महिन्यात एखादा शो करायचा आणि कलाकारांनी येऊन बघायला पाहिजे, पण लोक एवढ्या आपल्या आपल्या याच्यामध्ये बिझी असतात, व्यस्त असतात की त्यांना वेळ नसतो. पण अशी मुलं तयार करून आपण बालरंगभूमी आणि नाट्यभूमीच्या माध्यमातून काहीतरी चांगलं करूया आणि तुमच्यासारखे जर चांगले आमच्या टीममध्ये लोक असतील तर खरोखरच चांगल्या संकल्पना या ठिकाणी येतील. परत एकदा सर्व मुलांचं मी त्यांना शुभेच्छा देतो. भविष्य काळामध्ये याच्यामधनं कोणीतरी <clears throat> nut व्हावा, नटी व्हावा आणि चांगलं प्रेझेंटेशन करावं महाराष्ट्रासाठी, असं त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, नमस्कार, मी अश्विनी जगपाल, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. अखिल भारतीय नाट्य परिषदेचा शंभरावा प्रयोग चालू आहे. शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत. आप आपल्यासोबत प्रेमानंद सर आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, अ, आज ह्या कार्यक्रम जो राबवलेला आहे, अ, तीन दिवस चालू आहे, उद्या त्याचा सांगता समारोप होणार आहे. आज तुम्ही इथे भेट दिलेली आहे, काय सांगाल?
असं आहे की अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं शंभरावं नाट्यसंमेलन जे पुणे येथे पिंपरी चिंचवड येथे झालं, त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रभर परिषदेनं वेगवेगळ्या ठिकाणी त्याचाच एक उपक्रम, त्यातून स्पर्धेमधून आलेल्या काही एकांकिका, नाटकं असा त्याचा सगळा उपक्रम ऐरोलीमध्ये सुद्धा त्या पद्धतीनं हे शंभरावं नाट्यसंमेलन सुरू आहे. आणि संमेलनाचा अर्थ असा होतो की महाराष्ट्रभर विविध पद्धतीनं जी कलावंत मंडळी वेगवेगळ्या विभागामध्ये काम करतात त्यांना एकत्रित आणणं, त्यांचे अभिनय गुण, कौशल्य, दिग्दर्शन, अभिनय ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं, बघणं आणि काय चाललं आहे एकूण महाराष्ट्रामध्ये त्याचं दर्शन इथल्या लोकांना घडवणं, असा एक छान उपक्रम गेली दोन तीन दिवस इथे आहे. नागपूरलाही मी नव्या नव्या संमेलनाचा अध्यक्ष होतो. तिथे मराठी रंगभूमीचा एकोणीसशे पाच सालापासूनचा दोन हजार एकोणीस सालापर्यंत सगळा नव्याण्णव नाट्यसंमेलनाचा प्रवास दाखवला होता. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये गेल्या शंभर वर्षाच्या कालखंडामध्ये काय घडतं त्याचं दर्शन इथे घडतं. आणि या ठिकाणी ऐरोलीमधली जी सगळी कलावंत मंडळी आहेत, ते आत्ता मी बालनाट्य पाहिलं, ते छान सुंदर पद्धतीनं मुलांनी सादर केलं. किंवा ते I am आग्या मोळ असं एक एक निगडे यांचं एक नाटक आहे, मन नावाचं एक नाटक आहे. ते छान एक प्रायोगिक रंगभूमी दर्शन आणि सगळ्यांना खुश करणारं ते मराठी बाणा ह्याचाही प्रयोग या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे एक चांगलं दर्शन आणि याचा समारोप वाशीमध्ये उद्या होणार आहे संध्याकाळी चार वाजता. तर हे असं सगळं रंगभूमीचं एक चांगलं दर्शन रसिकांच्यापर्यंत आलेलं आहे. आणि या सगळ्या लोकांचं म्हणजे प्रशांत दामले आमच्या नाट्य परिषदेचे अध्यक्ष किंवा आणखी बाकी सगळी मंडळी, या सगळ्यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे. धन्यवाद.
नाट्यसंमेलनामध्ये जागर याच्यात तीन उप फेऱ्या पार करून तृतीय, महाराष्ट्रातून तृतीय नंबर पटकावला. त्यानंतर इथे जी जिथे जिथे नाट्यदिंडी होते तिथे आम्हाला आमंत्रित केलं जातं आहे आणि तिथे माझं सादरीकरण होतं आहे. माझं एकपात्रीमध्ये मी तृतीय क्रमांक मिळवला आहे आणि माझा एकपात्रीचं नाव आहे इन्स्पेक्शन नेमकं कुणाचं. आणि हे सादर करत असताना एक वेगळा आनंद मिळतो आहे. महाराष्ट्रापर्यंत माझा अभिनय पोचतो आहे याचा एक वेगळा आनंद आहे.